पेठ वडगावात निवडणूक वादातून युवकावर एडक्याने प्राणघातक हल्ला, दोघांना अटक, न्यायालयीन कोठडीत चार दिवसांची पोलीस कोठडी. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर निर्माण झालेल्या वादातून भर बाजारपेठेत एका युवकावर एडक्यानं प्राणघातक हल्ला झाल्याची गंभीर घटना घडली आहे. या हल्ल्यात पंचवीस वर्षीय रतन अप्पासो पाटोळे हा युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पेठवडगावातील साळी गल्ली इथं राहणारा रतन पाटोळे हा जा बाजारपेठेत हार विक्री व्यवसाय करतो. नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत रतन पाटोळे व त्याचा शेजारी राहणारा रा सागर राजेंद्र खोत यांच्यात प्रभागातील उमेदवार विजय झाला होता. या विजयानंतर फटाके उडवण्यात आल्याचा संशय सागर खोत यांना रतन पाटोळे याच्यावर घेतला होता. याच कारणावरून यापूर्वीही सागर खोत यांना रतन पाटोळे याला मारहाण केली होती. याबाबत रतन पाटोळे यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सागर खोत हा हद्दपार गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास सागर राजेंद्र खोत व त्याचा मित्र अयुब मेहबूब सरकावस यांनी भर बाजारपेठेत रतन पाटोळे याच्यावर एडक्यानं हल्ला चढवला. या हल्ल्यात रतन पाटोळे याच्या डोक्यावर, तोंडावर व पाठीवर वार करण्यात आल्यानं तो गंभीर जखमी झाला. हल्ल्यानंतर दोन्ही आरोपी घटनास्थळावरून फरार झाले होते. जखमी रतन पाटोळे याला तात्काळ पेठवडगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी रात्री उशिरा उज्ज्वल अप्पासो उज्ज्वला अप्पासो पाटोळे यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान संशयित आरोपी आयुब सरकावस यानं स्वतः इंस्टाग्राम अकाउंटवर एडक्याला धार लावत असल्याचा फोटो स्टेटस ठेवला असून तो फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. पोलिसांनी दोन्ही संशयितांना रात्री उशिरा अटक केली असून आज त्यांना पेठवडगाव न्यायालयात हजर करण्यात आलं आहे. न्यायालयाने दोन्ही आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेमुळे पेठवडगाव परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, पेठवडगाव.